मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशा म्हणते, आई तू स्वतःची काळजी घ्यायला हवी आणि अनिश म्हणतोय ना ते बरोबर, म्युझिक स्कूलमध्ये गेली तर तुला बरं वाटेल. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही ईशा, आता अनिशने हे स्कूल सांभाळावं असं मला वाटतं आणि तूही ईशा आता तिकडे तुझ्या सासरी जाऊन राहायला हवं, अनिशपासून तू अशी दूर राहू नकोस. तेव्हा ईशा म्हणते, अगं आई मी तुझ्यासाठी थांबली आहे इथे. त्यावेळी मी आता ठीक आहे, प्लीज तू माझ्याजवळ थांबू नको आणि मी सुद्धा काहीच दिवस इथे आहे फक्त, मग नंतर मी माझी सोय करणार आहे. त्यावेळी ईशा म्हणते, आई अगं तू कुठे जाणार आहे, मामाला जॉब नाही आहे, आजीची तब्येत सारखी बिघडत राहते, मग तू तिथे कशी राहणार, त्यांचा त्यांना खर्च तरी निघतो का? त्यावेळी ती म्हणते की मी सुधीरला आणि आईला काहीही त्रास देणार नाही, पाहू कुठे दुसरीकडे सोय, असं म्हणून आता ती ईशाला तिचा निर्णय सांगते. तेवढ्यातच तिथे यश येतो आणि म्हणतो, आई मी आरोहीला सोडून येतो. म्हणते, अरे यश माझं घर इथे जवळच आहे, तू का मला सोडायला येतोस? तेव्हा यश म्हणतो, काही दिवसांपुरतंच ते घर आहे, मग त्यानंतर ते रिकामच राहणार आहे ना. अनिश आता पर्याय सुचवतो, मॅम तुम्ही आरोहीच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट का नाही होत, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर असाल तुम्ही. तेव्हा संजना आता सर्व बोलणं ऐकते, तिचा जळफळाट होऊ लागतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, नको अनिश इकडे नकोच, कारण सर्वांच्या नजरेसमोर मी असले ना उगीच वाद होतात. ती संजना पुढे येते आणि म्हणते, बरं झालं तुझंच तू इथे पुढे राहायला आलीस तर अनिरुद्ध या घरी कमी आणि तुझ्या घरी चकरा मारत बसेल, असं म्हणून ती तेथून जाते. तेव्हा अरुंधतीला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असल्यामुळे घरातील सर्वजण आता तयार झालेले असतात. कांचन म्हणते, अगं ईशा अंगाला चांगलं तेल चोपड, तर तो रंग निघता निघायचा नाही, दुसऱ्या दिवशी भूतासारखी फिरत बसशील कलरचं तोंड घेऊन. त्यावेळी आता ईशा म्हणते, आजी असं काय बोलतेस ग तू? तेव्हा कांचन म्हणते, हो असं बोलावंच लागणार आहे, मी खरं आहे ना तेच सांगते. त्यावेळी ईशा म्हणते, मला नाही आवडत अंगाला तेल लावायला, कारण मग मला पिंपल्स येतील. त्यावेळी सर्वजण तिच्यावर हसतात. मग आता यश म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का आजी आम्हाला लहानपणी सोनेरी रंग आणि सिल्वर रंग अजिबात लावून देत नव्हती. त्यावेळी का असं अनघा विचारते, तर हा एक मित्र आहे ना, त्याच्या डोक्यावर गोल्डन रंग कुणीतरी पिचकारीने मारला होता, म्हणून त्याची सर्व केस असे गोल्ड गोल्ड झाले होते आणि तो रंग पुन्हा कधीच निघाला नाही. अनघा म्हणते, काही पण बोलू नकोस. यश म्हणतो, खरंच अभिला विचार. तेव्हा अभि आता त्याच्याकडे पाहत राहतो. मग आता अनघा अभिकडे पाहू लागते. त्यावेळी तो म्हणतो, हो तसंच आहे सेम. हे यश म्हणतो, आम्ही सर्वजण त्याला गोल्डी असं म्हणायचो. ईशाचे केस गोल्ड होणार आणि ती भूतासारखी दिसणार म्हणून अनिशने तिच्यासाठी खूप छान एक हॉरर कविता लिहिली आहे, असं यश हा तिला चिडवतो. त्यावेळी ईशा म्हणते की मी तुझ्याकडे पाहतेच, असं म्हणून ती यशच्या पाठीमागे लागते. काही वेळातच तेथे आता संजना येते आणि सर्वांना गुड मॉर्निंग असं म्हणून पंचमीच्या शुभेच्छा देते. ती रंगच घेऊन आलेली असते. ती म्हणते, चला सर्वांनी आपण रंग खेळायला जायचंय आता. तिच्याकडे सर्वजण आश्चर्याने पाहतात. तेव्हा कांचनला आता राहवत नाही. ती म्हणते, काय गं काय झाले काय तुला? आज तू चक्क रंग घेऊन आलीस, काल एवढं महाभारत झालं, आमच्यावर एवढी चिडली होतीस. ती म्हणते रात गई बात गई. अहो मी काल तुमच्यावर चिडलेच नव्हते पण आई, मी दुसऱ्या कोणीतरी व्यक्तीवर चिडले होते आणि ते करणं खूप गरजेचं होतं असं म्हणून ती अनिरुद्धला टोमणा मारून त्याच्याकडे पाहते. त्याला समजलेलं असतं ही नक्की मलाच बोलतीये. काही वेळानंतर तेथे अरुंधती येते. संजनाच्या हातात तो रंग पाहते आणि त्याकडे पाहतच राहते. अनिरुद्धचं लक्ष हे अरुंधतीकडे जातं. तो क्षणातच तिच्याजवळ जात, तुला रंग खेळायला खूप आवडतो ना, मग हा घे रंग असं म्हणून संजनाच्या हातातून तो रंग घेतो. आता तिला खूप राग येतो. अरुंधती काहीच बोलत नाही. ती आता लगेच तेथून जाते. अनिरुद्धचा पोपट होतो. तेव्हा अनिरुद्ध संजनाला तो रंग देण्याचा प्रयत्न करतो तर ती आता रागातच तेथून जाते. त्यानंतर यश आणि अभि दोघेही बाहेर येतात. तेव्हा मला आईबद्दल खूप वाईट वाटतंय असं यश अभिला म्हणतो. अभि म्हणतो का बरं? तेव्हा मला बाबा तिच्याशी जवळीक साधतायत ते अजिबात आवडत नाही, सारखं तिचं तिचं पुढे करतायत ते मला काय आईलाच अजिबात आवडत नाही ते, कारण ती अनकम्फर्टेबल आहे आणि ती कोणत्या मनस्थितीतून जातीये ना बाबांना कळतच नाही आहे. ते सारखे तिच्या पुढे पुढे करतात, मग तिला या गोष्टीचा खूप त्रास होतो. अभि म्हणतो बाबांनाही आईची काळजी वाटत असेल म्हणून ते तिचं पुढं पुढं करतायत, तिची काळजी घेतायत, बाकी काही नाही. अरे 26 वर्ष दोघांनी एकत्र संसार केलाय, त्यामुळे थोडं एकमेकांबद्दल वाटणं साहजिक आहे ना. त्यावेळी यश म्हणतो तसं नाही अभि, अरे हे खूप वेगळं आहे, बाबांच्या मनात ना वेगळंच काहीतरी सुरू आहे, मला माहिती आहे. त्यावेळी अभि म्हणतो तुला नक्की म्हणायचं आहे काय? पण आता यश काहीही सांगत नाही. बस तेथे अरुंधती येते आणि म्हणते काय रे, रंग खेळायला सुरुवात नाही केली अजून? तेव्हा यश म्हणतो मी तर तेल लावून उभाच आहे. मग अरुंधती म्हणते तुम्हाला माझी गरज राहिली नाही बाळांनो, तुम्ही तर मोठे झाला आहात, म्हणजे मी सांगायच्या आतच तुम्ही अंगाला तेल लावलं, म्हणजे किती मोठी झाली आहेत माझी बाळं, आता मी आता निश्चिंत आहे. त्यावेळी यश म्हणतो तसं नाही आई, पण म्हणतो आई तू आम्हाला नेहमी आमच्याजवळ हवी आहेस आणि तुझी गरज आम्हाला आयुष्यभर आहे. तर सोसायटीतील सर्व मुलं रंग उधळत तेथे येतात, एकमेकांना हॅप्पी होली असं म्हणतात. आप्पा देखील तेथे येतात, त्यांच्या हातात खूप मोठी पिचकारी असते. कांचन ते पाहून जरा घाबरतेच आणि म्हणते आता हा बाण कुणावर सुटणार आहे? त्यावेळी आप्पा म्हणतात हवं असेल तर मी तुझ्यावर सुद्धा सोडू शकतो हा बाण. कांचन आता अरुंधतीच्या पाठीमागे जाऊन लपते आणि म्हणते नको, मला नाही खेळायची रंगपंचमी वगैरे काही आणि रंगसुद्धा लावून घ्यायचा नाही आहे. आप्पा सर्वांचं एंटरटेनमेंट करत असतात तर सर्वजण हसत असतात. त्यानंतर घरातील सर्वजण रंगपंचमी खेळण्यासाठी तयार असतातच. रंग उधळतात आणि एकमेकांना रंग लावतात. आता सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. अरुंधती त्या सर्वांच्या आनंदात सामील होत नाही, परंतु लांबूनच सर्वांची गंमत पाहत असते. कांचन देखील आता रंग खेळायला पुढे गेलेली असते. आता काही वेळानंतर तेथे आता अनिश आणि नितीन हे दोघेही येतात. ते सर्वांकडे पाहत राहतात, पण ते दोघेही खूप नाराज असतात.
पुढे यश येतो आणि हॅप्पी होली असं अनिशला म्हणतो. तर आता मला माझ्या चाचूची खूप आठवण येते असं म्हणून अनिश रडू लागतो आणि यशला मिठी मारतो. यश आता थोडासाच रंग त्याला लावतो आणि म्हणतो की आशू आपल्याबरोबरच आहे, तू काळजी करू नकोस. ईशा देखील तेथे येते. यश हा नितीनला रंग लावत हॅप्पी होली असं म्हणतो. तेव्हा नितीन म्हणतो, माझ्या आयुष्यातील आशू गेल्यापासून रंग चढून गेले आहेत, काय करावं मला समजत नाही. आशू माझ्यासाठी अगदी सर्वस्व होता. त्यावेळी आता सर्वांनाच आशूची खूप आठवण येत असते. त्यानंतर यश आणि अनिश त्याचबरोबर ईशा हे तिघेही रंग खेळण्यासाठी जातात. त्यानंतर नितीन हा अरुंधतीजवळ जातो आणि तिला म्हणतो, ठीक आहेस ना? तेव्हा ती म्हणते, हो मी ठीक आहे. सर्वजण रंग खेळत असताना आप्पा विचारतात, काय गं संजना, तू एकटीच का उभी आहेस? ती म्हणते, मी निखिलची वाट पाहतेय, त्यालाही समजलं पाहिजे ना रंग कसे खेळायचे म्हणून. आप्पा आता ठीक आहे असं म्हणतात. तेवढ्यातच तेथे विशाखा येते आणि संजनाला म्हणते, मीच अगोदर तुला रंग लावणार. पण आता ती म्हणते की नको, निखिलला येऊ दे ना अगोदर. संजना तेथून पळून जाते. तेव्हा विशाखा तिच्या पाठीमागे धावते. इकडे कोणाचं लक्ष नसताना यश हा आरोहीला बाजूला घेऊन येतो आणि प्रेमाचा लाल रंग लावतो. ती म्हणते, अरे तू मला एकटीलाच बाजूला घेऊन आला आहे, सर्वजण पाहतील ना. तो म्हणतो, पाहू देत, तर तू माझ्याबरोबर लग्न करायला सुद्धा तयार झाली होतीस. आरोही आता खूप लाजत असते. यश आता आरोहीकडे पाहत असताना त्याला सर्व प्रसंग आठवू लागतात की मी रंगपंचमीच्याच दिवशी गौरीला प्रपोज केलं होतं आणि तिने होकारसुद्धा दिला होता. आता यशचा मूड लगेच बदलतो. आरोही म्हणते, अरे थांब यश. यश म्हणतो, नाही, सर्वांबरोबर आपण रंग खेळायला जाऊयात. इकडे अनिश हा ईशाला म्हणतो, I miss you. Isha म्हणते, मलाही तुझी खूप आठवण येते, मला खरं तर तिकडेच राहायला यायचं आहे. तो म्हणतो, लगेच ना, थोडे दिवस थांब, मग आपण काहीतरी व्यवस्था करू, कारण तू आत्ता जर तिकडे आली तर मग आजीचा राग अजूनही गेलेला नाही, ती उगीच तुला काहीही बोलेल. त्यावेळी ईशा म्हणते, मी सर्व काही सहन करेल, तू नको काळजी करू. पण आता अनिश म्हणतो, नको, आता यश आणि आरोहीचं लग्न झाल्यानंतर तो फ्लॅट रिकामाच होईल ना, मग आपण तिथे आपली सोय करू, चालेल ना? ती आता काहीच बोलत नाही. दुसरीकडे घा म्हणते, अरे अभि, तुला रंग खेळायचा आहे ना, मग फोन दे माझ्याकडे. पण आता अभि हा फोन देण्यासाठी नकार देत असतो. तेव्हा अनघाला जरा ही गोष्ट खटकते. ती गोड बोलून बरोबर त्याच्याकडून फोन काढून घेते. अभि आता रंग खेळायला जातो. जानकी आणि ती तेथे असताना तेवढ्यातच प्रदीपरावांचा फोन येतो. तेव्हा ते म्हणतात, अहो जावई बापू, मी तुमच्या खात्यात अगोदर 10 लाख रुपये ट्रान्सफर केले आहेत, नंतर 15 लाख केलेत, तेवढं चेक करा. मग असे टोटल 25 लाख रुपये झाले आहेत. तेव्हा अनघाला आता प्रचंड धक्का बसतो. ती अभिकडे खूप रागात पाहत असते. संजना ही फोनवर बोलत असते. शेखरचा फोन आलेला असतो. तो म्हणतो, मी निखिलला इकडे पाठवणार नाही. संजना खूपच चिडते आणि म्हणते, तू इकडेच पाठवायचा आहेस त्याला, कारण मी लिगली कोर्टामध्ये जाऊन त्याची कस्टडी पण घेऊ शकते. तो तिकडून काहीतरी बोलतो तर संजनाला खूप राग येतो. तेवढ्यातच तेथे ईशा येते आणि संजनाला रंग खेळायला घेऊन जाते. इकडे अरुंधती एकटीच उभी असताना आशूबरोबर रंगपंचमी खेळल्याचे सर्व प्रसंग आता आठवू लागतात.
तिला असं वाटतं की आशूच माझ्याबरोबर रंगपंचमी खेळतोय, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर आपोआपच स्माईल येतं, ती पुढे पुढे येते. नेमका अनिरुद्ध ते पाहतो, त्याचाही गैरसमज होतो की अरुंधती माझ्याकडे पाहून हसतीये, म्हणून तो पुढे येतो आणि अरुंधतीला रंग लावतो आणि हॅपी होली असं म्हणतो. हे पाहताच अरुंधतीला प्रचंड राग येतो, तेव्हा ती त्याच्या सनकन कानाखाली मारते. तर अनिरुद्धचा खूप मोठा अपमान होतो. घरातील सर्वजण रंग खेळायचे सोडून त्या दोघांकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा हे अरुंधतीकडे घराचे पेपर देतात आणि म्हणतात ही कागदपत्र जपून ठेव. त्यावेळी आता संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही ते लपून लपून पाहतात. त्यानंतर ते कागदपत्र घेतात आणि वाचणार असतात. तेवढ्यात अरुंधती तेथे येत म्हणते, माझा जीव गेला तरीही मी ही कागदपत्र तुमच्याकडे येऊ देणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.